काम हे पवन करवर करल. एक सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजासोबत दहा अंगरक्षक होते आणि त्याच्यामधला एक वीर वीर शूर संभाजी करवर होता आणि त्यांना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजाच्या सोबत लढण्याचं काम केलं आणि ते काम हे ह्या ते काम हे आता हे पवन करवर करणार आहे. मला तुम्हाला एकच एकच सांगायचंय, ज्या पद्धतीनं मला ट्रोल करतात, ताई तुम्ही जसं म्हणले का मला धमक्या यायलेत, हे यायल्यात, मला एक सांगायचंय, तुम्हाला जेवढे यायलेत त्याच्यापेक्षा दहा पटीनं मला बी यायलेत. पण मला मी इथून मी इथून त्या सगळ्या हरामखोराला एक एकच सांगतो, तेरे लश्कर के मुकाबले अकेला हूं मैं. अरे तेरे लश्कर के मुकाबले अकेला हूं मैं. फैसला मैदान में होगा, मरता कौन है और लढता कौन है. आता खरं शेर जरी मागापुढे झाला असला तरी मजा ऐका ऐका ऐका, शेर जरी माझा मागपुढे झाला असला पण मला काय म्हणायचंय हे तुम्हाला कळालंय. आणि तुम्हाला अजून एक सांगतो, सर सोबत मी एक काल काल होतो काल बस. आणि सांगू का, सर सोबत मी काल होतो, मला एक पत्रकार म्हणला, कोण भाऊ तुम्ही जरा साईडला या. मी लोक कळाला नाही ना, म्हणला साईडला या. म्हणला तुमच्या पत्रिका काय, तुमच्या काय नोंदवा, तुमच्या मनात काय ते सांगा, प्रतिक्रिया. हा हो का, ऐका, भावना पोहोचल्या. मला तुम्हाला एक एक एकच सांगायचंय, मी मला म्हणला तुमच्या मनात काय ते सांगा. म्हणलं आता एवढं नका, मोर्चा निघा निघा निघाला म्हणला. मग आता काय, मी त्याला सांगितलं, अरे कोणी मुंबईला जाऊ दे नसता दिल्लीला जाऊ दे, कोणी मुंबईला जाऊ दे नसता दिल्लीला जाऊ दे, पण ह्यांना ओबीसीतून आरक्षण नाही म्हणजे नाही म्हणजे नाहीच. काय अरे जोपर्यंत आमच्यासारख्या आमच्यासारखे युवा तरुण ह्या ओबीसी समाज आहेत ना, तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही सर. काय कारण हे रक्त एवढं काय शंड नाही, हे रक्त छत्रपती शिवाजी महाराजाचं, हे रक्त फुले शाहू आंबेडकराचं आणि हे रक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचं. आणि तुम्हाला मी एक सांगतो, हे संविधान डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला दिलंय, कोणी हरामखोराने हे दिलं नाही. आणि हे रक्त, हे सांगतो, हे संविधान जपण्याचं काम हे ओबीसी ओबीसीचा एक कार्यकर्ता म्हणून, ओबीसीचा एक मावळा म्हणून हे मत आणि तमाम महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजाचं आहे. आणि हे फुकट भेटलंय म्हणून तुम्हाला त्याची किंमत नाही, आणि ज्याला भेट नाही ते तिथं उघड्यावर आंघोळे करायले. काय मला एक सांगायलो, अशी येळ आपली येऊ नये. मी काय म्हणालो, अशी येळ आपली येऊ नये, आपल्याला सुद्धा उघड्यावर जायची गरज पडू नये. पण मला एक सांगायचं तुम्हाला, तुम्ही काही ताण घेऊ नका. अरे तुमच्या संग एवढा खमक्या मोरक्या असताना तुम्हाला काय घ्यायची गरज आहे? अरे आहे माणूस, अरे तू हे आहे ना माणूस बघतो ना. मला एक म्हणायचंय, समोर कोणी बी असू द्या. आणि आता एक सांगतो, मी ज्या जिल्ह्यातून येतो सर, कोण काय देईल काय नाही, भाषण बिसणं मला घेणं देणं नाही, पण एक सांगतो, ह्या पूर्ण मोर्चाचं नियोजन आणि जसं म्हणतात ना, जेव्हा फोर्स येते, भांडणं होतात, दंगा होतात, जेव्हा फोर्स येते, जेव्हा समोरून सैन्य येते, त्या सैन्याचं काम एकदम पुढे जे असतात ना पुढे, ते म्हणजे स्पेशल फोर्स असतात. काय ते स्पेशल फोर्सचं काम हे परभणी जिल्हा करणार आहे. आणि सर नुसतं फोडून टाकीत नाही, एक नाही हजार, दोन नाही हजार, पाच हजार पोरं लाईन लावून ते मोजून घ्यायचे. आणि नाही जर आणले, एक सांगतो, नाही जर आणले तर माहिती सांगतो मी मल्हारराव होळकराच्या अवलादच नाही. काय तुम्हाला इथून अजून एक सांगतो सर, त्यांचे त्यांना एक ड्रेस राहील, त्यांचे त्याला एक वर्दी राहील, त्यांचे त्याला एक नंबर राहतील. आणि एक सांगतो, ह्या मोर्चाचं नियोजन मी ह्या सगळ्या बांधगुळाला सांगतो, तुम्ही ह्या मोर्चाच्या मोर्चावर वाकडी नजर जर टाकाल तर तुम्हाला आमच्याशी खेटावं लागेल. अरे मी तर एक सांगतो, मला लय जण म्हणतात सर मी एक स्वप्न बघितलंय, काय भले मला ना काय सैन्यामध्ये जाता आलं नाही, कारण मी हाईट कमी आहे. लय जण म्हणाले हे बारीक, हे बारीक, अरे हे बारीक, अरे हे गाडी बारीक आहे, पण त्यांनाही कळलं काय चीज आहे ते. काय अरे मला एक सांगायचंय, गाडी जरी बारीक असला ना सर, तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी ह्या ह्या म्हणतात ना, मला तर असं अंगाला काटा यायला आता काय ते बोलायचं नाही सर. आता मैदानामध्ये उतरण्याचं काम करा गडे, मस्त दुखाले. खरं सांगा, हे भाषण बिसणं हे मला बिलकुल पटत पटत नाही. शंभर तुम्ही तुम्ही किती भाषण आणा, संविधान सांगा. अरे गेली दोन वर्ष झालं मग आपले लक्ष्मण सर एवढं दोन वर्ष झालं संविधान सांगतात, तुम्ही तुम्हाला काय करायला तुम्हाला काय करायला सांगा की हा दोन वर्ष झालं मजाक नाही तर पत्रकारा पाठ सगळ्याला पाठ झालं. पण सर म्हणले पवन, संविधान भाषण जर ह्याला कळत नसेल तर त्याला त्याच्या चौकात जाऊन त्याला आपण कोण आहेत हे दाखवून द्यावं लागेल. आणि मला सांगायचंय, हे दाखवून देण्याचं काम गेवराईमध्ये जाऊन केलंय. अरे ते म्हणले एकटा आला वाघ, एकटा आला. अरे हरामखोरांनो, मला तुम्हाला एक सांगायचंय, अरे झुंड में तो सुअर होते, अरे झुंड में तो सुअर होते, शेर अकेला होता है. मला तुम्हाला सांगायचंय, अरे तुम्ही कोणाचाही नाद करा, तुम्ही कोणाचाही नाद करा, पण एक सांगतो, ओबीसीचा नाद करू नका गडे. एक तर एक तर ही जात आमची एक होत नाही, अठरा पगड जातीत एक होत नाही, आणि एक जर झाली तर परत होत केल्याशिवाय होत नाही गडे. अरे इतिहास साक्षी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही धोका दिला, छत्रपती संभाजी महाराजांना तुम्ही धोका दिला. अरे हे आम्ही त्याच्या पाठीमागे ठाण म्हणून राहण्याचं काम केलंय. अरे तुम्ही इतिहास काढून बघा, तुम्ही इतिहास काढून बघा, पळणाऱ्यामध्ये तुमचे नाव असताल, अरे पण लढणाऱ्यामध्ये आणि मरणाऱ्यामध्ये या ओबीसी समाजाची नाव आहे.
अरे मला एक म्हणायचं, आपण इथं किती आहोत याला महत्व नाही, अरे आपण कोण आहोत हे त्याला एकदा दाखवून द्या. अरे मी सांगतो, ओबीसीचा माझा एक एक मावळा याच्या पाचशेवर जर नाही भारी पडला तर माहिती सांगतो, आता मी बोलूच नाही काय ते काय हो का, मी मी माझा माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचल्या की नाही. अरे मला तुम्हाला एक सांगायचंय की आमची ही ओबीसीची जात आहे, एक तर आम्हाला बोलायला येत नाही ताई, ताई एक तर कसं आहे माहितीये का, आम्हाला बोलायला येत नाही आणि आमचं कुठंतरी बोलायला गेलं की ह्या प्रस्थापिताच्या मा तुम्हाला भावना पोहोचल्या का? हा ऐका, कसा विषय माहितीये का, ह्या प्रस्थापिताला का कसं झालंय की कोणीतरी पोरग, अरे माझे वय, आता मी माझ्या वैयक्तिक आलो तर मला असं गैवरून येते, मी माझ्या आई वडिलाला एकटा आहे. हे कसं म्हणलं, इथे इथे एक माझा भाऊ आलता, म्हणला मी मोर्चामध्ये होतो आणि माझं लग्न झालं आणि मी थांबलो. खरं एक सांगू का, अरे वागा तू लग्न केला, तू थांबलास, पण ह्या मोर्चासाठी आणि ह्या इथल्या ह्या होणाऱ्या युद्धासाठी हे पवन कराड आजीवन असाच मरल, पण मायच्या सांगतो हेला हेला ओबीसी मध्ये आरक्षण भेटू देणार नाही. काय आणि एक सांगतो, ह्या ह्या लढ्यामध्ये जर पहिला जर बळी बळी कोणाचा गेला ना तर हे पवन करवरचा जाईल. मायच्या सांगतो, एक इंच सुद्धा मागे हटणार नाही, एक इंच सुद्धा. आणि हे सगळे महाराष्ट्रानं बघितले, अरे हे बोरक बारीक आहे, पण माझं लक्ष माझं लक्ष सगळं सरकड होतं, माझं लक्ष वरून फक्त मी एकच काम करीत करीत होतो की मला काय झालं झालं, पण माया माया हाके सरला काही झालं नाही पाहिजे, ही माझी प्रामाणिक भूमिका होती. अरे माझ्या घरचे मला फक्त फोन करून एवढं विचारतात, जेवण केलंस का? ह्याच्या पलीकड माझी आई सुद्धा मला काही विचारत नाही, कारण माझ्या आईला माहित आहे माझं लेकरू लक्ष्मण हाके सोबत आहे, त्याला काही होणार नाही. तर मला तुम्हाला सांगायचंय, आता मी काही जास्त बोलणार नाही काय, पण हे सांगतो, तुम्ही सांगाल ते धोरण आणि म्हणताल ते धोरण तोडण्याची ताकद या ओबीसी समाजामध्ये आहे. आणि मला तुम्हाला हे सांगायचंय, तुम्ही उगा आता येडा गबाळावानी कोणाला विचारत बसू नका, आता डायरेक्ट आम्हाला मैदानामध्ये उतरू द्या, जे होईल ते होईल, रक्ताचा पार तरी व्हायला तरी ओबीसी समाज मागं हटणार नाही. तुम्ही कोणाचाही नाद करा गडे मायच्या. आणि एक सांगतो, मी जातीनं धनगर आहे, धनगर, आणि हे धनगर कधीच पाठीमागं हटत नाही. काय अरे तुम्ही इतिहास काढून बघा, ते एक म्हण आहे, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं, हे माझ्या शूरवीर तानाजी माले मालुसरेचं वाक्य, आणि त्या छाव्याचा मी बी एक छावा आहे, त्या रक्ताचा मी बी एक वारस आहे. म्हणून तुम्हाला एक सांगतो, तुम्ही अठरा पगड जाती जरी असताल तर तुमचा मोठा भाऊ हे धनगर आहे. हे मोठा भाऊ तुमचं ढालीचं काम करील. त्याच्यामुळे तुम्ही जे गाव गाड्याच्या वस्तीमध्ये माझा कोळी माळी सर सगळे नावं घेणार नाही, मी तेवढे नावं घेणार नाही, पण हे सांगतो, हे सगळ्या समाजाला संरक्षण करण्याचं काम एक मोठा भाऊ म्हणून धनगर करील. आणि मला सांगायचं, मला एक तुम्हाला सांगायचं, पाटील साहेब तुमच्यावर बोलण्या बोलण्या एवढा पवन करवर मोठा नक्कीच नाही, पण तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे का की तुम्ही सुद्धा आमच्या गावगाड्यातल्या माझ्या गोरगरीब जनतेचा, ओबीसी समाजाचा विचार करावा. तुम्हाला जशी तुमच्या समाजाची काळजी आहे ना, अरे मग आमच्या बी हाके सरला आमच्या समाजाची काळजी काळजी नसणार का? तुम तुम्ही तिथं नका काजू बदाम खाऊन काय करायचे करायला लोकांना माहित आहे, पण ऐका मी तसं काही म्हणणार नाही, नसतं अजून ते लगेच मया गोळी घेऊनच, पण त्याला काय माहित आहे हे भाऊ हातात जीव घेऊन चाललाय. पण आता खरं बघायला गेलं तर त्याला पवन करवर काय हे माहितच नाही. काय मला त्याला एक सांगायचंय, तुम्ही काय करा आता परभणीला जा आणि विचारा पवन करवर काय. अरे येडे हो, तुमचे डोळे पांढरे होताल एवढं कुटाने करून बसलेला हे गडी आहे काय काय. त्याच्यामुळं मधी काय आणि बाहेर काय मला काही फरक पडत नाही. पण आता मी तुम्हाला एक सांगतो, मी जाता जाता एवढंच सांगतो की आपल्या ह्या वाघाला एकटं पडू देऊ नका, कारण हे वाघ जर एकटा पडला ना तर तुमची आमची काही इज्जत राहणार नाही. सर नेहमी सांगतात, पवन कसं करायचं, पाटील साहेब कसं करायचं, सगळ्याला विचारतात. आणि मग सर काय म्हणतात, मला काय गरज नाही म्हणले पवन, मी समाजासाठी घरदार सगळं सोडले म्हणले, आणि आता एकटाच निघालो तर ते सर नेहमी सांगतात, हम चलते चलते गए और कारवा बनता गया. पण सर तशी काही गरज पडणार नाही, तुम्ही चलता चलताच कारवा तयार होणार आहे. त्याच्यामुळे एकच सांगतो, एकच पर्व, एकच पर्व. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी.